PM Kisan Yojana आणि नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनांचा एकत्रित हप्ता मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, या दोन्ही महत्त्वाच्या योजनांची मोठी बातमी समोर आली आहे. पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 2000 रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांना मिळणार आहे. यावेळी पीएम किसान योजनेचा फक्त 15 जिल्ह्यांमध्येच हप्ता मिळणार आहे आणि या 15 जिल्ह्यांची पूर्ण यादी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण आम्ही दररोज तुमच्यासाठी ताज्या बातम्या घेऊन येत आहोत. पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता आज सकाळपासूनच जमा झाला आहे. आज सकाळपासून सरकारकडून पीएम किसान योजनेच्या 21व्या हप्त्याचे वितरण सुरू झाले आहे. पहिल्या टप्प्यात 15 जिल्ह्यांमध्येच हा हप्ता जमा होत आहे. ज्यांनी KYC आणि खाते पडताळणी केले आहे त्यांना आधीच पैसे मिळणार आहेत. पीएम किसान योजनेचा या 15 जिल्ह्यांना हप्ता मिळणार आहे. ते 15 जिल्हे कोणते आहेत ही यादी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुणे, नाशिक, अहमदनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, औरंगाबाद, जालना, बीड, हिंगोली, लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, बुलढाणा आणि परळी या जिल्ह्यांमध्ये आज सकाळी 9 नंतर बँकेकडून मेसेज येऊ लागले आहेत. नमो शेतकरी योजना 2000 रुपयांची मोठी बातमी. पीएम किसान नंतर आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील राज्यातील सर्व जिल्ह्यांना मिळणार आहे. सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेअंतर्गत 2000 रुपयांचा हप्ता सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि हा हप्ता या महिन्याच्या 20 तारखेला जमा होण्याची शक्यता आहे. पीएम किसान आणि नमो शेतकरी हे दोन्ही हप्ते एकत्र मिळाल्यास शेतकऱ्यांना मोठा आर्थिक आधार मिळू शकतो. एकूण 4000 रुपयांची शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. या योजनेचा 2000 रुपयांचा हप्ता सुद्धा लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार 20 तारखेला नमो शेतकरी योजनेचा हप्ता दिला जाणार आहे. आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी म्हणजे पीक विमा. शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. यावर्षी पावसामुळे झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयापर्यंतचा पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. 20 जिल्ह्यांना पीक विमा 50,000 रुपये हेक्टरी मिळणार आहे. ते 20 जिल्हे कोणते आहेत यादी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुणे, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, परभणी, हिंगोली, लातूर, बुलढाणा, कोल्हापूर, सांगली, अमरावती, वर्धा, जालना, रायगड, अहमदनगर, बीड, यवतमाळ, अकोला आणि जळगाव या 20 जिल्ह्यांना पिक विमा हेक्टरी 50,000 रुपये जमा होणार आहे. शेतकऱ्यांसाठी अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सरकारकडून विविध स्तरांवर हप्ते सुरू असल्यामुळे काही जणांना लगेच रक्कम मिळेल तर काहींना उद्या किंवा त्यानंतरच्या दिवशी रक्कम मिळू शकते. म्हणून अजिबात काळजी करू नका. शेतकऱ्यांना लवकरच हेक्टरी 50,000 रुपये पीक विमा मिळणार आहे.
सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार 20 तारखेला पीक विमा जमा होण्याची शक्यता आहे आणि जर तुम्हाला हप्ता मिळाला नसेल तर उद्या तुम्हाला देखील हप्ता मिळू शकतो. नमो शेतकरी योजनेअंतर्गत सर्व जिल्ह्यांना 2000 रुपयांचा हप्ता मिळणार आहे आणि 20 तारखेला हा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. तुमचा जिल्हा या यादीत आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.